आज या ठिकाणी गेले दोन दिवस झाले दादांनी उपोषणाचं हत्यार उपसलं. उपोषणाचं हत्यार का उपसलं? अनेक लोक म्हणतात की दादा सत्तेमध्ये हे ते ते, हे बघा, सत्तेमध्ये कोणी असो काय असो आम्हाला माहित नाही. दादाची सत्ता म्हणजे ही जमिनीवरची जनता आहे, हे शेतकरी आहे, यांच्यासाठी उद्या सत्तेत असू नाही तर सत्तेत नसू, ज्यावेळेस बिबट सफारी होती करायची होती त्यावेळेस सुद्धा दादांनी उपोषणाचं हत्यार उचललं होतं, त्याला यश आलं, बिबट सफारी आपल्या तालुक्यात आली. दोन्ही समाजामध्ये अनेक लोक गल्लत करतात, बिबट सफारी पण पाहिजे आणि बिबटे नको, असं नाही बाबांनो. बिबट सफारीसाठी जे साठ बिबटे आपण पकडणार आहे ते बिबट सफारी मी टाकणार आहे. आणि उर्वरित बिबट्यांसाठी दादांची मागणी ही आहे की जी तीनशे तीनशे जे बिबट्यांचं निवारा केंद्र आपल्याला बनवायचं त्यासाठी शासनाने आम्हाला जागा द्यावी. फार गल्लत होती आणि गोंधळ होत चाललेला आहे. या ठिकाणी या धनगर समाजाच्या मूळ मागण्या काय आहेत, हे इथे का आलेले आहेत, त्यांच्या अनेक दिवसापासून मागण्या काय आहेत. या समाजाला आजपर्यंत या समाजाला हा समाज वंचित होता का, याला कोण वाईट होतं, पण मी गेले अनेक वर्ष माझ्या माध्यमातून दादांचा या लोकांशी संबंध झाला. ज्या वेळेस संतोष तांबे यांच्या घराकडे जायला रस्ता नव्हता, या लोकांचं मतदान नाही, यांना रस्ता का द्यायचा? संतोष तांबे आहे का या ठिकाणी? दादा यांनी त्या काळामध्ये त्यांना सहा लाख रुपये दिले, संतोष यांनी रस्ता केला, त्यांचं मतदान असू नाही तर नसो, ही समाजाची जाण असणारा शरद दादा आज दोन दिवस अन्न उपाशी अन्न पाण्याचा या ठिकाणी बसलाय. या समाजाच्या मागण्या काय? या समाजाची पहिली मागणी आहे की दादा आवाजाची बंदूक पाहिजे. आवाजाची बंदूक का पाहिजे? का बिबट्या हा घाबरट प्राणी आहे आणि जर कधी जर कधी बार झाले आवाजाचे बंदुकीचे तर बिबट्या नाही म्हणते थोडासा पळू शकतो. संबंधित पाठीमागे आम्ही आंदोलन करण्याचा इशारा दिला होता, तर संबंधित अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं का छर्ऱ्याची बंदूक आहे, त्या बंदुकीला पहिले जर ट्रिगर दाबला आणि छर्रा जर पुढल्या जर कधी पेटीवर आपटला तर आवाज येईल, पण धनगर समाजाने जर पुढली जर पेटीच लावली नाही आणि छर्रा मारला तर कोणाचा डोळा जाऊ शकतो. हा त्यांनी युक्तिवाद काढला. पण मी या ठिकाणी प्रशासनाला सांगू इच्छितो, तुमच्या या युक्तिवादाला काही किंमत नाहीये. जर तुम्हाला छर्ऱ्याची बदल भारतामध्ये जे जगामध्ये हजारो प्रकारच्या बंदुकी त्यांचा आवाज येतोय, तुम्ही हे कारण सांगून जी पळवाट काढली या प्रशासनानं, या मुजोर अधिकाऱ्यांना, यांचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि त्यांना निर्वाणीचा इशारा देतो. ही फक्त सुरुवात आहे, तुम्हाला अजून धनगरांचा अंदाज आला नाही. हा अंदाज तुम्हाला पहिली फक्त ट्रेलर दाखवले. येत्या जर चार सात दिवसात हे जर सगळं प्रकरण मार्ग लागलं नाही तर आळे फाटा पण बंद आणि तहसीलदार कार्यालय पण बंद, सगळी धनगर सोडून देऊन आणि येळकोट येळकोट जय मल्हार. तर या ठिकाणी मी निर्वाणीचा इशारा देतो. आमची दुसरी मागणी आहे, या धनगर समाजाला टेंट पाहिजे. जी लहान लहान मुलं रात्री झोपतात त्यासाठी टेंट पाहिजे. तिसरी मागणी आहे, एक बॅटरी टेंट म्हणजे तंबू. तिसरी मागणी आहे तिसरी मागणी आहे की प्रत्येक धनगर समाजाला प्रत्येक ठिकाणी लाईटची व्यवस्था होत नाही, तर इलेक्ट्रॉनिक बॅटरी आणि त्याच्याबरोबर एक हॅलोजन, बरोबर ना? इलेक्ट्रॉनिक प्रत्येक वाडीवर इलेक्ट्रॉनिक बॅटरी आणि एक हॅलोजन, अशा आमच्या तीन मूळ मागण्या आहेत. आणि आमची चौथी मागणी आहे, आता शहरीकरण खूप वाढले, शेतकऱ्यांची पण अडचणी असतात, पावसाळ्यामध्ये धनगरांना चाऱ्याचा प्रश्न तयार होतो. फॉरेस्ट अधिकारी इथं नियम दाखवतात, बिबट्या आमच्या अंगावर सोडतात, पण फॉरेस्ट मध्ये बकरं चारायला गेलं तर ते आम्हाला बिबट्यांपेक्षा डेंजर आहेत. तर दादा त्यांचा पण बंदोबस्त लावा, त्यांचा पण बंदोबस्त लावा. पावसाळ्यामध्ये जनावरांना चारायचे हाल आहे. आज तुम्ही आज आम्हाला या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडवायची नाही. मी दोन मिनिटात संपवतो. मगाशी सातपुते साहेबांनी एक क्लिअरिफिकेशन दिलं की संबंधित महिलेला धक्काबुक्की झाली. मी सर्व समाज बांधवांच्या समोर म्हणतो, गृहीत क्षणभर वाणी साहेब आम्ही यांचं मान्यही करू, पण न्यायालय म्हणतं का जर काय धक्काबुक्की झाली असेल त्याचा इंटेन्शन काय? जर त्या महिलेला, त्या आमच्या भगिनीला जर काही धक्काबुक्की झाली असेल तर आम्ही गृहीत धरतो, कारण की तिथं एक महिला, एक बाळ मृत्युमुखी पडले, त्यांचा आक्रोश होणं स्वाभाविक आहे. त्याच्यामध्ये धक्काबुक्की तिथं आम्हाला पेशंट बघायचा होता, पेशंट डॉक्टर बघतो, बिबट्या पकडायला तुमची टीम होती, एक जण जाऊन दाखल करू शकला असता नाही. हे सगळं ठरून बनाव झाला आणि गरीब शेतकऱ्यांवर अन्याय झाला, ध्यानात ठेवा. जर कधी प्रशासन आणि जनता याच्यामध्ये जर कधी संघर्ष उभा झाला तर मागात पडल. अधिकाऱ्यांनी जर उद्यापर्यंत काही निर्णय घेतला नाही आणि सर्व शेतकऱ्यांच्या आणि दादांच्या आणि सगळ्या तमाम धनगर बांधवांच्या जर मागण्या पूर्ण केल्या राहिल्या नाही, संबंधित अधिकारी जर कधी घाबरत असतील इथे यायला तर घाबरू नका बाबांनो. त्यांना भीती वाटते आम्ही चुकलो उपोषण तरी जाऊ कसं काय, या भीतीने ते येत नाही. तर तसं काय समजू नका बाबांनो, तुम्ही चुकले म्हणून आम्ही जनता समजदार, आम्ही चुकीचं वागणार नाही. या चर्चा करा आणि मार्ग काढा आणि या तमाम शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य करा, या धनगरांच्या मागण्या करा. बाबांनो, तुम्ही आमचे काय दुश्मन नाहीये, तुम्ही आमचे काय दुश्मन आहे, तुम्ही आमचे सगळे बांधव आहात. मी या ठिकाणी आलेल्या सर्व धनगर समाजाला, सर्व शेतकरी समाजाला या ठिकाणी आवाहन करतो, आपण शांततेने आलात, आपल्याला बिरोबाची शपथ आहे, कुठल्याही गोष्टीचं चुकीचं वागायचं नाही आपल्याला. पण लक्षात ठेवा, जर कधी येत्या दोन दिवसामध्ये या मागण्या मान्य झाल्या नाही तर हा धनगर छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, मल्हारराव होळकरांपासून लढा करतोय, एकमेकाला आम्ही सोडणार सुद्धा नाही. आलेल्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि दादा तुमचं या ठिकाणी फक्त दोन शब्दात सांगतो, दोन शब्दात, तुम्ही लेकरं आहेत ना धनगरांची सगळी, यांच्यासाठी लक्षात ठेवा, अन्न पाणी त्याग करून तुम्ही इथं उतरले. अहो यांचं काय सगळ्यांचं इथं मतदान नाही दादा, यांचं दहावीस मतदान असेल या junnar तालुक्यात, पण तुम्ही यांचा विचार, यांची तळमळ करून तुम्ही उपाशी तापाशी इथे बसलेत ना.
या या ठिकाणी बिरोबाला स्मरून सांगतो, खंडोबाला स्मरून सांगतो, हे बिरोबाचे खंडोबाचे भक्त यांचा आशीर्वाद आहे भारी दादा, कधी तुम्हाला आयुष्यात अपयश येणार नाही. येळकोट, येळकोट. सांगा आनंदाचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.